हॉटेल बालाजी सरोवर शेजारी साकारते नवीन टाउनशिप. सोलापुरातील होडगी रोड म्हणजेच व्हीआयपी रोड. याच रोडवर आसरा चौकात असलेल्या हॉटेल बालाजी सरोवर शेजारी शेगावकर पार्क या ठिकाणी नवी टाउनशिप साकारली जात आहे. 2 BHK luxurious flats असणारी ही स्कीम 9 एकरांमध्ये सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये लक्ष्मी रेसिडेन्सी या नावानं अपार्टमेंट्स उभारले जात असून यामध्ये 35 फ्लॅट बांधले जात आहेत. या ठिकाणी ग्राहकांना पाहण्यासाठी सॅम्पल फ्लॅट देखील रेडी आहेत. सोलारची सुविधा तसंच EV गाड्यांची चार्जिंगची सुविधा यासह अनेक सुविधा या प्रकल्पामध्ये देण्यात आल्या आहेत. शेगावकर पार्कमध्ये होणाऱ्या या लक्ष्मी रेसिडेन्सी संदर्भात शिवानंद चिलगुंडे यांनी सविस्तर माहिती दिली.
Laxmikant Infra या नावाने जेवीचा प्रोजेक्ट आम्ही इथे करतो, शेगावकर पार्क येथे. जो प्रोजेक्ट आम्ही करतो त्या बिल्डिंगचं नाव Laxmi Residency आहे. या अपार्टमेंटमध्ये साधारणतः 35 फ्लॅटचं परमिशन आहे. त्याच्यामध्ये ॲज पर रेराच्या नियमाने सर्व काही म्हणजे रेराच्या गाईडलाईनप्रमाणेच आम्ही काम करतोय. जमिनी खाली जे बेसमेंट आहे, बेसमेंटमध्ये जेवढे काही रिन्फोर्समेंटला आम्ही इपॉक्सी कोटिंग केलेलं आहे. तर आम्ही रेडीमिक्स कॉन्क्रीट वापरलेलं नाही आहे, त्यामुळे कॉन्क्रीटची क्वालिटी, त्याचं जे आम्हाला रिक्वायर्ड स्ट्रेंथ आहे त्याच्याहीपेक्षा आम्हाला मॅक्सिमम 30 ते 40% जास्त मिळालेलं आहे. आम्ही सागर सिमेंटचं सगळं 53 ग्रेड सिमेंट वापरलेलं आहे. तर या प्रोजेक्टला आम्ही प्रत्येक इंडिव्हिज्युअल कस्टमरला 3 किलोवॅटचं सोलार देणार आहे. त्याच्यानंतर एक 4 व्हीलर चार्जिंग पॉईंट आहे, त्याच्यानंतर वॉशिंग युनिट आहे, त्याच्यानंतर 2 व्हीलर चार्जिंग पॉईंट आहेत, त्याच्यानंतर 2 लिफ्ट आहेत. 34 लोकांमध्ये 2 लिफ्ट, 6 पॅसेंजरचं 2 लिफ्ट आहेत. तर असे बऱ्याच चांगल्या फीचर्स आहेत. शेगावकर पार्क हे टोटल टाउनशिप आहे. टोटल 9 एकरचा एरिया आहे. त्याच्यामध्ये साधारण 1.5 एकर मागे रिझर्वेशन म्हणजे गार्डनची जागा आहे. त्याच्यानंतर साधारणतः एक 18,000 स्क्वेअर फूट अम्युनिटी स्पेसची जागा आहे. इंटरनल सगळे रस्ते 9-9 मीटर म्हणजे साधारणतः 30 फुटाचे रोड आहे. मेन रोड 12 मीटरचा आहे. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याचं कॉर्पोरेशन लाईन आतमध्ये सर्व रेडी आहे. ड्रेनेज लाईनला जोडून तयार आहे. म्हणजे असं टाउनशिप आहे, एक सिंगल एंट्री आहे, त्यामुळे एकच सिंगल एंट्रीला सिक्युरिटी वगैरे सगळी व्यवस्था आम्ही करणार आहे. तर अशा बऱ्याच चांगल्या गोष्टी परत इन फ्युचर होतात. मुलांना म्हणजे सिक्युरिटी आहे व्यवस्थित, लहान मुलांना खेळण्यासाठी व्यवस्थित जागा आहे.
इथे जर विचार केला तर सर्वच गोष्टी इथे म्हणजे एक तरी रोडवरतीच आहे, म्हणजे VIP road touch आहे. दुसरं म्हणजे सर्व शाळा जवळ आहेत, म्हणजे KLAची शाळा आहे, IMS आहे, त्याच्यानंतर IMSची नवीन इंटरनॅशनल स्कूल आहे. या सर्व ज्या शाळा आहेत साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहेत. आणि सर्व जवळ डीमार्ट आम्ही आता म्हणत नाही, कारण डीमार्टसारखेच आमचे 2 मॉल इथेच होतात, त्यामुळं आम्ही असं नाही म्हणणार की डीमार्ट जवळ आहे, पण ऑप्शनमध्ये सर्व गोष्टी सर्व लोकांना इनकन्व्हिनियंट अशा प्रकारचं काही नाही आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.